आज आपण करणार आहोत वर्कवालं ब्लाऊज कट करणार आहोत. हे आरी वर्क आहे आणि यासाठी आपल्याला कटिंग थोडीशी वेगळी करावं लागणार आहे. बऱ्याच जणाला हे असे आता हा समोरचा गळा आहे, हा समोरचा गळा आपल्याला म्हणजे क्रॉस कटमध्ये घ्यावा लागणार आहे. त्यासाठी आपल्याला ही कटिंग वेगळ्या प्रकारे करावं लागणार आहे, कारण हा भाग आणि गळ्याचा भाग बरोबर बसावा यासाठी ही कटिंग थोडीशी किचकट आहे आणि तीच कटिंग आज आपण करणार आहोत एकदम परफेक्ट. आणि समोरच्या भागाला थोडासा जॉईंट येणार आहे, तर आपण पाहूया ही कटिंग, कारण आजकाल ऑनलाईन हे ब्लाऊज पीस मिळतात. हा सुद्धा ऑनलाईन ब्लाऊज पीस मिळालेला आहे, म्हणजे घेतलेला आहे. तर याची कटिंग कशी करतात एकदम परफेक्ट पद्धतीने, तर आज आपण पाहूया. चला सुरुवात करूया कटिंगला आणि एकदम सोप्या पद्धतीने ही कटिंग करणार आहोत. आणि हा ब्लाऊज पीस आहे, हा मिळालेला आहे 350 रुपयाला ऑनलाईन मीशोवर. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागू शकता. तर एकदम सुंदर हा ब्लाऊज आहे, काळा ब्लॅक कोणत्याही साडीवर चालणारा. तर आज आपण या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. सुरुवात करूया. आणि हा आहे आपला मापाचा ब्लाऊज, याच्यावरून आपण माप घेणार आहोत. तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला, आणि आज आपण पेपरवर कटिंग करणार आहोत कारण आपल्याला क्रॉस कट काढायचा आहे, मागचा भाग आणि पुढचा भाग एकदम परफेक्ट काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला ही कटिंग करायची आहे. तर माप कसे घ्यायचे आणि हा ब्लाऊज क्रॉस कट असणार आहे. तर मागच्या भागापासून आपण सुरुवात करणार आहोत, उंचीपासून, आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग करणार आहोत. सगळ्याला समजेल, नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर ब्लाऊज येत असेल शिवता तर कटिंगला प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर पाहू शकता आता आपण ही उंची घेतलेली आहे. उंची आपली आहे किती, 15 इंच, तर आपण 16 इंच ठेवायची आहे. हे पाहू शकता आलेल्या उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. तर पाहू शकता आपण इथं जे शोल्डरला परफेक्ट आपण जोडतो, इथं आणि इथं हे असं व्यवस्थित असं पकडायचं, म्हणजे तुम्हाला तुमचं माप बरोबर निघणार आहे. आता या मापामध्ये सुद्धा थोडासा फरक येतो. आपण जर तिरकं पकडलं तर माप उंची वाढू शकते. आता हे पाहू शकता 15.25 येते आणि आपण एकदम करेक्ट पकडलं तर 4.75 येते. तर आता ही कटिंग आपण व्यवस्थित करून घेऊया मागच्या भागाची. तर आता आपण 5.75 ठेवूया. तर 5.75 आपण ही खून करून घेऊया.
आता आपण समोरचं माप कसं घ्यायचं, गळ्याचं परफेक्ट माप कसं काढायचं ते पण पाहणार आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला समोरचं माप काढून घ्यायचं आहे. 6.5 इंच समोरचा गळा आहे आणि मोंढा आपला 5.5 आहे. आता पाहू शकता हे 5.5 कसं येतंय, असं केलं तर तुम्हाला जवळजवळ 7 येईल आणि हाच जर फिरून व्यवस्थित घ्यायचा आहे, कारण आपल्याला जर मोंढा जर जास्त झाला तर ब्लाऊज पूर्ण बिघडतं, कारण छाती आणि मोंढ्याचं माप परफेक्ट येत नाही. त्यासाठी हा तुम्हाला परफेक्ट मोजून घ्यायचा आहे. आता हे बघा, हे असं केलं वेगळं माप येतं, असं केलं वेगळं माप येतं. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला माप करून घ्यायचं आहे. आणि हे असं तुम्ही बोट ठेवू शकता किंवा एखाद्या चॉकनी रेष मारू शकता. तर 5.5 आपला मोंढा आहे. आणि आता आपण शोल्डर मोजूया. तर आपलं शोल्डर 2 इंच तयार आहे. तर आपण आता याच्यावर कटिंग करून घेऊया. 6.5 आपला गळा असेल. 2.5 इंच गळा रुंदी ठेवूया आणि 2 ते 3 इंच आपलं शोल्डरचं माप ठेवायचंय. आपण 2.5 इंच गळा ठेवला आणि शोल्डर मोजलं, 2 आलं, त्यामध्ये 1 इंच ॲड केलं, असं आपलं 3 इंच झालं. आता आपण जसं आपला मोंढा मोजून घेतला होता तसाच आपण आता हे शोल्डर मोजून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट या प्रकारे. आता आपल्याला परफेक्ट छातीचं माप काढायचंय. तर छातीचं माप कसं काढायचं, हे जे ब्लाऊज आहे हे आपण उलटं करून घेऊया. या प्रकारे उलटं करायचं आणि जेवढी शिलाई मार्जिन आहे तेवढी पकडायची. पाहू शकता शिलाई मार्जिन आणि हे मिळून आपलं 12 आलेलं आहे. तर आपण इथं 12 ठेवूया, म्हणजे यामध्ये आपली शिलाई मार्जिन आली आणि फिटिंग पण आली. तर आता आपण हे माप परफेक्ट करून घेऊया. तर आपलं हे दिसत नव्हतं त्यासाठी आपण हा ब्ल्यू कलरचा पेन वापरूया, म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसेल.
या प्रकारे आपले पूर्ण मार्किंग झालेली आहे. आता आपलं हे क्रॉस कट ब्लाऊज आहे, तर आपल्याला पाठीमागचा भाग आणि समोरचा बरोबर समोरच्या गळ्याला आपलं हे डिझाईन आलं पाहिजे, त्यासाठी आपली ही व्यवस्थित कटिंग करून घ्यायची परफेक्ट. आता गळ्याला आकार इथून अर्ध्यातून आकार द्यायला सुरुवात करायचंय. हे समोरचा आकार, आता नेहमीप्रमाणे आपलं 2.5 आणि 3, जशी आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग करतो तशीच आपल्याला ही पण कटिंग करायची, फक्त माप टाकायचे. हां, एवढे आपले हे परफेक्ट माप झाले. आता आपण हे कट करून घेऊया, कारण टक्स आपण कपड्यावर टाकून घेऊया परफेक्ट. तर आपली ही मागची आणि पुढची आपण ही कटिंग केली झालेली आहे. आता आपण पार्ट वेगवेगळे करायचे. हा झाला मागचा आणि हा झाला समोरचा. तर आता आपण परफेक्ट कटिंग, कारण ह्या कटिंगमध्ये थोडंसं किचकट काम आहे, तर ते परफेक्ट कसं करायचं. डिझाईनचं ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला हे व्यवस्थित असं टाकावं लागतं, नाहीतर गळा छोटा. आता पाहू शकता या प्रकारे आपण हे मागचा भाग ठेवलेला आहे आणि खालचंसुद्धा पाहायचं आहे. शिलाई मार्जिन ठेवूनच हा पेपर ठेवायचा आहे, म्हणजे गळा वगैरे परफेक्ट येतो. आणि हे गळ्याची जे डिझाईन आहे ती थोडीशी रुंद आहे, त्याच्यामुळे आपण ही छोटीशी रेष मारून घेतलेली आहे, कारण आपण तिथून ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला टिप मारून घ्यायची, म्हणजे गळा रुंदी होणार नाही आणि ब्लाऊज उतरणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता हा पहा, आता आपल्याला हे गळ्याला समोरच्या गळ्यासाठी हे डिझाईन आहे ते आपल्याला परफेक्ट येण्यासाठी आता हे पहा, आता हे इथून आपल्याला अर्धा ते पाऊण इंच जे वर्क केलेलं आहे त्याच्यापेक्षा पुढं ठेवावं लागतं, म्हणजे ज्यावेळेस आपण शोल्डर वगैरे जोडतो त्यावेळेस परफेक्ट येतं, ते सुईच्या खाली येत नाही. त्या प्रकारे आपल्याला ही कटिंग करायची आहे. या प्रकारे आपण कटिंग करून घेऊया. आणि हा पूर्ण हा क्रॉसकट ब्लाऊज आहे. समोरचा भाग पूर्ण आपण हा क्रॉस केलेला आहे, कारण आपण हे डिझाईन जे आहे ते आपल्याला गळ्याला घ्यायचे आहे, त्याच्यामुळे आपण हे क्रॉस केलेलं आहे. आता इथं आपल्याला म्हणजे छातीला आपल्याला कपडा हा पुरत नाही, तर आपण काय करायचं, ते मी आता हे फोल्ड केले आणि तेवढंच आपल्याला काय करायचं आहे, त्याला जॉईंट द्यायचं आहे नंतर. तर ह्या पहा, आणि हा जो पेपर आहे तो आपण टाकून द्यायचा नाही, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण पूर्ण ब्लाऊजला अस्तर वगैरे जोडून घेतल्यावर ते पेपर ठेवायचा आणि त्या प्रकारे कटिंग करून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि कुठं चोळ वगैरे येणार नाही, कारण आपण हे या प्रकारे कट करत आहोत क्रॉसमध्ये. आता पाहू शकता या प्रकारे आपण ही रेष मारून घेतलेली आहे. पण काय करायचं आता आपण गळ्याच्या साईडला ना जास्त सोडलेला आहे, त्याच्यामुळं आपण ही एक्स्ट्राची अर्धा इंचाची टीप आपण ही अलीकडून घेतलेला आहे, कारण आपल्याला हे जे गळा आहे आपण तो जो कपडा आहे तो दुमडून घेतल्यामुळं आपलं ते समोरचे जो शोल्डरचा भाग आहे समोरचा तो कमी होऊ नये, त्याच्यासाठी आपण ते थोडंसं पाव इंच आपण अलीकडे घेतलेला आहे. आता पाहू शकता ते जो भाग आहे तो वाला तो आपण इकडं अलीकडं पाव इंच घेतलेला आहे इथं, म्हणजे आपलं जे शोल्डर आहे शोल्डरला शोल्डर परफेक्ट राहील. तर या प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, कारण असे वर्कचे ब्लाऊज आले की प्रश्न पडतो की कटिंग कशी करावं. हा गळ्याचा आपल्याला समोरचा भाग आहे आणि समोरच्या भागालाच आपल्याला ही गळ्याचं वर्क आलं पाहिजे. तर या प्रकारे आपण ही कटिंग करून घ्यायची आहे परफेक्ट. आणि जसं जसं तुम्ही जुनं व्हाल तसं तसं तुम्हाला ज्या खाचा खोचा आहेत किंवा जिथं प्रॉब्लेम येतात तिथं आपले ते सॉल्व करण्याची आपल्याला सवय लागते. पहिलं ब्लाऊज शिवलं आणि त्यामध्ये अडचणी आल्या तर दुसऱ्या ब्लाऊजमध्ये ती अडचण परत आपण आपल्याला येत नाही. तर अशी कटिंग परफेक्ट शिकायची आणि करायची, म्हणजे ब्लाऊज कधीच बिघडणार वगैरे नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कटिंग कशी करावी लागते. आता हा पूर्ण क्रॉस भाग आहे. आता आपल्याला पाव इंच शिलाई सोडूनच आपण ही कट करायचं आहे गळ्याचा भाग, म्हणजे आपल्याला तो पलटून घेता येईल आणि कमी जास्त होणार नाही. आता आपल्याला छाती किती आहे तेवढं आपलं आलं की आपण थोडंसं आता अर्धा ते म्हणजे 1 इंच आपल्याला 1 ते 1.5 इंच आपल्याला ठेवायचं आहे. आता ही बाही, आता वरचं पॉईंट आणि म्हणजे खालचं सेंटर आणि वरचं सेंटर बाहीचं ते परफेक्ट आलं पाहिजे. म्हणजे काय होतं, बाहीचं डिझाईन आपण ज्यावेळेस कट करतो त्यावेळेस जर इकडं तिकडं झालं तर बाहीचं डिझाईन सेंटरला येत नाही, वाकडं तिकडं होतं. त्यासाठी आपण अगोदरच सेंटर परफेक्ट करून घ्यायचं आणि नंतरच आपण कटिंग करायची. तशी कटिंग अजिबात करायची नाही डिझाईनच्या ब्लाऊजची. तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे परफेक्ट. तर पाहू शकता या प्रकारे आपण ही बाही टाकायची आहे. आणि ही आता हे बाही टाकल्यावर आपल्याला आपलं जे माप आहे, जुन्या ब्लाऊजचं माप आहे, तर बाही रुंदी कशी घ्यायची आता आपण ही उंची मोजून घेऊया. आपण उंची आपल्याला 10.5 इंच तयार ठेवायची, तर 11.5 इंच म्हणजे 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि 3.5चा आपल्याला उतार द्यायचा आहे. म्हणजे बरेच जण 3चा उतार देतात, पण जे पाठीमागून चोळ येतो, घोळ येतो, तो येत नाही आणि ब्लाऊज परफेक्ट बसतं. आता पाहू शकता जुनं ब्लाऊज आहे ती बाही आपण उलटी केली आणि त्याप्रमाणे आता तिथपर्यंत आपल्याला आलेलं आहे बाहीचं माप. तर आता आपण ह्या प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर ही होती सोप्यात सोपी पद्धत वर्कवाले ब्लाऊज कटिंग करण्याची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जवळजवळ 2 आठवडे झाले आपण एकही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता, कारण संक्रांतीचं एवढं सीझन होतं, वेळच भेटलेला नाही आहे. तर आता इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ येतील, तर पाहत राहा आणि एन्जॉय करा. आणि तुमच्या कमेंट्स येऊ द्या, म्हणजे तुमच्या कमेंट्स त्याच्यानुसारच तुमच्या अडचणी ज्या आहेत त्याच्यानुसारच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर नक्की नक्की कमेंट्स करत चला आणि आपण त्यावर व्हिडिओ बनवत राहू. तर कसं वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आता आपल्याला एक क्रॉसपट्टी, आता बघा ना, कारण आपले वाकडी तिकडी कटिंग असल्यामुळं आता इथं आपल्याला क्रॉसपट्टीला जॉईंट द्यायचं आहे, कारण आपली क्रॉसपट्टी बसतच नाही आहे. तर काय करायचं, आता मी ही क्रॉसपट्टी आहे ती अर्धी दुमडून घेतली, कारण आपल्याला तेवढा जॉईंट द्यायचा आहे. आता आणि मागच्या भागापेक्षा समोरचा भाग आपण 1 इंच नेहमी जास्त ठेवत असतो. क्रॉसपट्टीमध्येच वाढून घ्यायचं असतं, कटोरी असो की क्रॉसपट्टी म्हणजे क्रॉसकट असो. तर या प्रकारे आपण हे वाढून घेतलेलं आहे आणि इथं आपण जॉईंट लावणार आहे. या प्रकारे जॉईंट लावून द्यायचा, म्हणजे क्रॉसपट्टी आपली परफेक्ट बसेल. पाहू शकता. तर आपली हा जो कपडा आहे तो नक्कीच त्याला व्यवस्थित बसेल. तर ही झाली आपली आरी वर्क ब्लाऊज कटिंग.